नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 11 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने बेंगलुरू बुल्स संघावर 37-26 असा तब्बल 11 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून विनय 9 रेड पॉईंट, शिवम पठारे 8 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल्स संघाकडून जतीन फोगाट 5 रेड पॉईंट व नितीन रावल 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये विनय हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच राहुल हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच या विजयासोबत प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये प्लेऑफ्स मध्ये क्वालिफाईड होणारा पहिला संघ ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये यू मुंबा संघाने तमिळ तलायवास संघावर 47-31 असा 16 गुणांनी विजय मिळवला. यू मुंबा संघाकडून अजित चौहान 10 रेड पॉईंट, जाफर दाने 7 रेड आणि 2 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत त्यांच्या संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ तलायवास संघाकडून मोईन 9 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, साई प्रसाद 5 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये अजित चौहान हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच लोकेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.